नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना विविध इन्फॉर्मेटिव्ह आपण देत असतो आणि वेगवेगळ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, छोट्या छोट्या टिप्स असतात, सिलेक्शनसाठी महत्त्वाच्या काही ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी आपण प्रायर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत असतो. काही विद्यार्थ्यांचे अनुभव असतात, त्यांच्या झालेल्या चुका असतात, त्या चुकांमधनं बाकीच्या विद्यार्थ्यांनी शिकायचं असतं. अशाच सगळ्या चुकांमध्ये ज्या एक कॉमन गोष्ट विद्यार्थ्यांमध्ये जाणवते आणि ती म्हणजे time management, lack of time management. बऱ्याचदा विद्यार्थी मित्र त्यांचं प्लॅनिंग नसतं, टायमिंग नसतं, एखादी गोष्ट करत बसायचं तर त्याला लिमिट नसते आणि एखादी गोष्ट कमी वेळेत करायची असेल तर ते मग त्यांना त्रासदायक होतं. तुम्हालाही माहिती आहे Assistant Town Planner ही जी पोस्ट आहे गॅझेटेड पोस्ट आहे, खूप महत्त्वाची पोस्ट आहे आणि एक जबरदस्त चुरस दोन हजार अठराला बघायचं झालं तर खूप कमी कट ऑफ लागला होता, पण दोन हजार बावीसला कट ऑफ आणि बाकीच्या गोष्टी बघितल्या तर खरंच खूप टफ कॉम्पिटिशन आहे. मग अशा कॉम्पिटिशनमध्ये जर तुम्हाला रँकमध्ये यायचं असेल किंवा तुम्हाला सिलेक्ट व्हायचं असेल तर ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात की जिथे साधारण विद्यार्थ्यांचं लक्ष पण जात नाही, पण रँकर त्या गोष्टीवरती काम करत असतो आणि तो डे वन पासून काम करत असतो, अशा काही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत टाइम मॅनेजमेंटच्या बाबतीत. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा टॉपिक आहे, जरी मी इथे atp म्हटलेलं आहे तरी हे सगळ्यांसाठीच लागू होतं एक थोड्याफार फरकाने. तर सहाय्यक नगर रचनाकार ही जी पोस्ट आहे ज्याला आपण Assistant Town Planner म्हणतो, तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते आहे टाइम मॅनेजमेंट. तर काही महत्त्वाच्या टिप्स जाणून घेऊया. आता टाइम मॅनेजमेंट म्हणजे काय हे तर काही मॅनेजमेंटचं लेक्चर नाही आपलं, त्याच्यामुळे त्याच्यावरती काम करायला. पण एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की वेळ खूप महत्त्वाचा आहे आणि ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस त्या पर्टिक्युलर वेळेचं व्हॅल्युएशन हे डायरेक्ट तुमच्या सक्सेस रेटशी संबंधित असतं. मग अशा वेळेला जे जनरल टाइम स्लॉट्स आहेत, काही गोष्टी आहेत, काही कामं आहेत, याला तुम्हाला बायफर्केट करता आलं पाहिजे. तर एक साधारणतः जे बेसिक गोष्ट आहे ते म्हणजे तुम्ही तुमचे जे काही कामं आहेत, इन्क्लुडिंग अभ्यास असेल, कॉलेज वर्क असेल, जर फायनल इयरला असाल तर, फ्रेशर असाल तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण सगळ्या गोष्टीला ज्या काही तुम्हाला कामं करायची आहेत, अभ्यास करायचा आहे, सॉल्व करायचं आहे, क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत किंवा काही पर्सनल कामं करायची आहेत, या सगळ्या कामांना तुम्हाला काय करावं लागेल की अर्जंट आणि इम्पॉर्टंट, बरोबर आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं तुमचं याला फोकस असला पाहिजे की बाबा रे एखादं काम अर्जंट आहे आणि इम्पॉर्टंट आहे. दुसरं आहे की अर्जंट आहे पण इम्पॉर्टंट नाही, त्याला इथे स्थान द्या, दुय्यम स्थान द्या त्याला. त्यानंतर की not urgent पण इम्पॉर्टंट आहे, बरोबर आहे. आणि शेवटी अर्जंटही नाही आणि इम्पॉर्टंट नाही. साधारणतः या पर्टिक्युलर एरियामध्ये आत्ता आपण काम करतो. आपण मोबाईलवरती रील्स बघत बसलो, एखाद्या कामाचं रीलपासून सुरुवात करतो, कधी आपण त्याच्या पलीकडे जातो आपल्याला कळत नाही. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त वर्क तुम्हाला मेहनत इथे करायची आहे, अवॉइड करण्याची मेहनत इथे करायची आहे. म्हणजे डिजिटल सगळे प्लॅटफॉर्म जे आहेत ते सगळे डिलीटच मारायचे डायरेक्ट तुमच्या मोबाईलमधनं. टेलिग्राम जे व्हॅल्युएबल ॲप आहे जिथे तुमचं काम होऊ शकतं त्याच्यावरती फक्त काम करायचं आणि त्यालाही एक लिमिट ठरवून द्यायची की डेली मी फक्त एवढा वेळ या टेलिग्रामवरती काम करणार आहे, किंवा जर व्हॉट्सअपचा चांगला ग्रुप असेल इन्फॉर्मेटिव्ह विद्यार्थ्यांचा अभ्यास करणारा, ए टी पीचा अभ्यास करणाऱ्या, तर तेवढा फक्त ठेवायचा आणि त्यालाही एक लिमिट द्यायची की बाबा रे या वेळेतच मी फक्त ते ओपन करून बघेल. Not urgent, not important, बरोबर आहे. मग दुसरी गोष्ट की अर्जंट आहे, इम्पॉर्टंट आहे, ते म्हणजे आतापासनं अभ्यास करणे. अर्जंट आहे आणि इम्पॉर्टंट आहे, एक एक वेळ महत्वाचा आहे. काही गोष्टी काय असतात, आता आपण हे अभ्यासाच्या व्यतिरिक्त बघूया. तुम्ही सपोज तुमच्या घरात तुमच्यावरती डिपेंड आहे घरचे कामं, किंवा तुम्ही खूप मोठा भाग आहे त्याच्यामधला, फायनान्शियल प्रॉब्लेम आहे तर तुम्हाला जॉब करून किंवा काम करून करायचं आहे. अशा वेळेस लक्षात घ्या की काही अर्जंट गोष्टी असतात पण इम्पॉर्टंट नसतात. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल सपोज की एखादी पर्टिक्युलर तुम्हाला याच्यावरती फोकस करायचा आहे, म्हणजे अर्जंट आणि not important, की आत्ताच्या आत्ताच करायचं, जा रे त्याला जाऊन सांगून ये, हे काम अर्जंट आहे पण तुमच्यासाठी ते इम्पॉर्टंट नाही, किंवा त्याला फोन करून सांग बरं का इथे यायचंय म्हणून. तर ह्या गोष्टी टाळा, तिथे रिप्रेझेंटेटिव्ह पाठवा, कारण अर्जंट आहे पण इम्पॉर्टंट नाही, तर त्याला म्हणायचं जा बाबा तू सांगून ये. Not urgent but important, म्हणजे अर्जंट नाहीये, भविष्यात कधीतरी दहा पंधरा दिवसानंतर करायचंय पण इम्पॉर्टंट आहे, तिथे मात्र टाइम प्रॉपर अवेलेबल करून, फॉर एक्झाम्पल एखादं डॉक्युमेंट तुम्हाला घ्यायचं आहे, तुमचं स्वतःचं डॉक्युमेंट आणि ते तुम्हाला एटीपी साठी लागणार आहे, तर ते डेफिनेटली अर्जंट नाही आहे, कारण अजून ॲडव्हर्टाइजमेंट नाही, अजून फॉर्म फिलिंगच्या डेट्स नाही, पण इम्पॉर्टंट मात्र आहे, तर तिथे तुम्ही स्वतः लक्ष घातलं पाहिजे. आणि हे तर मी तुम्हाला सांगितलंच. आतापासूनच तुमच्या कामाचे ह्या प्रकारे विभाग करून घ्या, जेणेकरून इथे तुम्ही कमीत कमी वेळ द्याल आणि इथे सगळ्यात जास्त वेळ द्याल, कारण आपल्याकडे वेळ सगळ्यांकडेच चोवीस तास आहे फक्त, बरोबर आहे, दिवसाला. ठीक आहे, तर ह्या गोष्टी लक्षात घ्या. टाइम मॅनेजमेंटचे खूप बेसिक फंडे आहे. आता आपण वळूया आपल्या असिस्टंट टाउन प्लॅनिंगच्या प्रिपरेशनच्या टाइम मॅनेजमेंटच्या ट्रिक्सबद्दल. तर याच्यामध्ये दोन टप्पे आहेत. एक आहे ड्युरिंग प्रिपरेशन, जेव्हा तुम्ही अभ्यास करत असता त्यावेळेसचं जे टाइम मॅनेजमेंट आहे ते वेगळं असतं, आणि दुसरं असतं की परीक्षेमध्ये ज्यावेळेस आपण एक्झाम द्यायला जातो किंवा त्याच्या अगोदरचा एक साधारणतः सात आठ दिवसाचा काळ, हा त्यावेळचा काळ. हे दोन वेगवेगळे टप्पे आहेत. डेफिनेटली हा ड्युरेशन मोठा आहे, हा ड्युरेशन छोटा आहे. मग प्रिपरेशन स्टेजमध्ये काय आहे की स्टडी टाइम strategy असली पाहिजे. आठ तास अभ्यास करणार, बारा तास अभ्यास करणार, त्याचे व्यवस्थित टप्पे करून एक्झिक्यूट करून या सगळ्या गोष्टी वेळच्या वेळेत झाल्याच पाहिजेत. जे टार्गेट सेट केले ते झालंच पाहिजे. तर हे जे आहे हे तुमचे स्पेसिफिकली strategy असली पाहिजे. अभ्यासाची strategy वेगळी आणि टेस्ट मॉक टेस्ट जे काही देत असाल तुम्ही त्याची strategy वेगळी. कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचंय, काय करायचंय, कुठून मटेरियल घ्यायचंय, मटेरियल जमा करायला किती वेळ लागणार आहे मला, हे सगळ्या गोष्टी ह्या तुमच्या प्रिपरेशन स्ट्रॅटेजीमध्ये आणि स्टेजेसमध्ये आल्याच पाहिजे. प्लॅनिंग असलं पाहिजे पूर्ण. तुम्ही म्हणाल सर अजून कशालाच काही नाहीये, एक्झाम डेट माहिती नाही. नाही, एक लक्षात ठेवायचं की मिनिमम तीन महिन्याचा कालावधी डोक्यात ठेवायचा. तुम्ही म्हणाल सर तीन महिन्यांनी होणार आहे का एक्झाम? मी ते नाही म्हणत नाही. मी तीन महिन्याचा कालावधी म्हणजे त्या कालावधीचं मला प्लॅनिंग करायचंय असं समजायचं की बाबा कमीत कमी तीन महिन्यानंतर एक्झाम येणारच आहे आणि मला द्यायची आहे. तर तशा वेळेस हे strategy कंप्लीट तुमचं फायनल स्पेसिफिकली प्लॅनिंग असलं पाहिजे. दुसरं आहे एक्झामिनेशनच्या स्टेजमध्ये. एक्झामिनेशनच्या स्टेजमध्ये अगोदरच्या दिवशी फुल सिलेबस टेस्ट तुम्ही सॉल्व्ह करणार, तर डेफिनेटली त्या एक्झाम हॉलमध्ये एका तासामध्ये काय करायचंय, M C Q reading time आहे तुमचा आणि time to fill O M R sheets bubbles without any mistake, हे खूपच महत्वाचं आहे. तुम्ही तीन महिने काय केलं याच्यापेक्षा तुम्ही त्या एका तासामध्ये काय करतायत हे खूपच महत्वाचं आहे. आपण आत्ता फोकस करूया तुमचा जो टाइम मॅनेजमेंट आहे, डेफिनेटली तुम्ही आतापासून त्या गोष्टीवरती काम करायला लागा. का? कारण हीच सवय पुढे तुम्हाला कामी येते. कारण जी सवय आपण अभ्यासाच्या वेळेत लावली तीच सवय आपल्याला पुढे चालून खूप फायदेशीर ठरते. मग याच्यामध्ये बघा की define M C Q reading time and scanning time. आता जेव्हा तुम्ही अभ्यास करताय, फॉर एक्झाम्पल मी एम आर टी पीचा एखादा टॉपिक वाचला, एखादा ऍक्ट वाचला आणि आता मी M R M C Q solve करतोय, तर तिथे सुद्धा तोच टाइम स्लॉट तुम्ही निवडा. सुरुवातीला मे बी थोडासा जास्त वेळ लागेल समजून घ्यायला, टर्म समजून घ्यायला, कारण काही टर्म्स वाचलेल्या नसतील, काही टर्म्स नवीन असतील. पण एकदा का प्रॅक्टिस व्हायला लागली आणि टर्म्स माहिती व्हायला लागल्या की नंतर रिडिंगला सोपं जातं, स्कॅन होतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल डेव्हलपमेंट प्लॅन आहे तर इंडिकेट सुरुवातीला मला काहीच माहीत नाही, पण मी डीपी पूर्ण वाचला की मग मला सगळ्या टर्म्स त्याच्या माहिती झाल्या, म्हणजे माझा स्पीड वाढेल. मग अशा वेळेस आत्तापासून प्रॅक्टिस काय करायची की एमसीक्यू तुम्ही डिफाईन करून घ्या की सपोज हा एक एमसीक्यू आहे बाबा, तर मला किती सेकंदामध्ये तो वाचायचा आहे हे मी फायनल एक्झामच्या हिशोबानेच मी आत्तापासूनच प्रिपरेशन करणार. हे सगळी रँकिंगची रँकरची थॉट प्रोसेस आहे, लक्षात घ्या. तर क्वेश्चन जो आहे तो किती टाइममध्ये मी वाचता आला पाहिजे आणि त्या स्पीडने वाचण्याचा प्रयत्न करायचा. आत्तापासूनच ती सवय लागली की आपली बायोलॉजिकल क्लॉक सेट होते. ओके, म्हणजे मग नक्की लक्षात घ्यायचं की किती वेळ मला द्यायचा आहे आत्तापासून आणि स्कॅनिंग टाइम, आणि मला कळलं पाहिजे की बाबा रे हा क्वेश्चन मला जमणार आहे नाही जमणार आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे, खूप धोकादायक आहे. तर practice with the same time pattern.
त्याच टाइम पॅटर्ननी तुम्ही प्रॅक्टिस करा. आत्तापासून तोच पॅटर्न ठेवला की एक्झाममध्ये तुम्हाला सोपं जाईल. नाहीतर आत्ता मी एक क्वेश्चन आहे आणि एक साधारणतः दोन चार मिनिटं लावतोय, वाचतोय, समजून घेतोय, त्याच्यावरती काहीतरी हे करतोय आणि नंतर तो स्पीड वाढतच नाहीये, तीच सवय लागते. असं होऊ द्यायचं नाही. आता एक लक्षात ठेवा, निगेटिव्ह मार्किंग आहे कशामध्ये, एटीपी मध्ये, तर डेफिनेटली हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेसी तुम्हाला लागणारच आहे. हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेसी, कारण जिथे निगेटिव्ह मार्किंग असते accuracy should be hundred percent. Attempt थोडा कमी असेल तर चालेल, पण ॲक्युरेसी हंड्रेड पर्सेंट असेल तर मग अशा वेळेला follow specific time slot for solving mock test and set biological clock. येते लक्षात? म्हणजे क्वेश्चन जर मला हंड्रेड पर्सेंट येत असेल तर त्याच्यावरती थांबायचं, उत्तर टिकमार्क करायचं, नाहीतर पुढे जायचं. ह्या गोष्टी आत्तापासून का तुम्ही म्हणाल सर अजून कशालाच काही नाही, तुम्ही एकदम डायरेक्ट एक्झामचे टाइम मॅनेजमेंट सांगताय. हे आता तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला त्याचा फायदा नक्की होतो. ओके, आता ओ एम आर हँडल करायचंय, आपल्याला माहिती आहे ते बबल ते आळे गोल करायचे असतात, तर त्याचा सुद्धा एक पॅटर्न आहे. आपल्याला माहिती आहे की स्पेसिफिकली काही विद्यार्थी वेगळ्या पद्धतीने करतात, काही जण फक्त टिकमार्क करून ठेवतात आणि एक्झामच्या शेवटी म्हणजे त्या एक तासाच्या शेवटी ते सगळे गोळा करायला लागतात. कधी टाइम पुरत नाही, लिहिलेलं असतं, हो माहिती असतं, पण टाइमच पुरत नाही. म्हणजे मग हे ज्या चुका आहेत, ज्या होऊ शकतात, ज्या विद्यार्थ्यांच्या घडलेल्या आहेत, त्या तुम्ही आत्तापासून टाळू शकता. मग याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं की तुमचा जो पॅटर्न आहे कशाचा फिल करायचा, काय करणार आहे तुम्ही, तुम्ही काय करणार, marking initially and fill all the bubbles at the end. काही विद्यार्थी हा पॅटर्न वापरतात, सुरुवातीला फक्त त्याच्या टिंब मारून ठेवतात, टिक्का, आणि मग एकदाच एक पाच सात मिनिटं घेतात आणि सगळ्यांना खरडत जातात. काही जण हा पॅटर्न करतात, काही जण काय करतात fill O M R after every M C Q. काही जण काय करतात, झाला टिक नाही करत, झाला त्याचं उत्तर करेक्ट त्याला करतात. आता बघा याच्यामध्ये मी सजेस्ट नाही करत की तुम्ही काय करायचं, तुमचा ओन पॅटर्न असतो तो, पण जो पॅटर्न तुम्ही एक्झाममध्ये फायनल एक्झाममध्ये करणार आहात तशीच प्रॅक्टिस अगोदर केली पाहिजे, तरच तुम्हाला याचा फायदा होतो. मॉक टेस्ट तुम्ही तशीच सॉल्व्ह केली पाहिजे, कारण ती सवय लागते मग आपल्याला. आणि खूप महत्वाचं आहे की तुम्ही ओ एम आर कसं हँडल करणार आहात. प्रत्येकाची वेगळी टेक्निक असते आणि प्रत्येकाने त्याची टेक्निक ही हँडल केली पाहिजे. पण असं नको की प्रॅक्टिस मी वेगळ्या पद्धतीने केली आणि मग कोणीतरी एखादा मित्र येतो आणि तो म्हणतो अरे अरे माझा एवढा अभ्यास झाला आणि हे झालं आणि आता मी अशा पद्धतीने करतो, मग आपल्याला वाटायला लागतं अरे हो ते ते बरोबर वाटतं. नाही, तुम्ही पहिलेच ठरवा, फिक्स करा. भलाई अगोदरच इनिशियल लेवलला चार पाच मित्रांसोबत, चांगल्या मित्रांसोबत डिस्कस करून डिफाईन करा, कम्पेअर करा की कशा पद्धतीने फायदा होतो, बेनिफिट होतो. ठीक आहे.
आता बघा, आपण अनालिटिक्स समजून घेऊया. साधी गोष्ट आहे. किती प्रश्न आहेत आपल्याकडे? शंभर प्रश्न आहेत. किती मिनिटामध्ये सॉल्व्ह करायचे आहेत? साठ मिनिटामध्ये. साठ मिनिटं म्हणजे तुमचे छत्तीसशे सेकंद. मग जर ह्या हिशोब काढला की शंभर प्रश्न आणि छत्तीसशे सेकंद, तर आपल्याला फक्त छत्तीस सेकंद उरतात. कशाला? एका एम सी क्यूला. खूप ज्याला म्हणतो आपण की खूपच शॉर्ट टाइम पिरियड आहे. आणि ह्या छत्तीस सेकंदामध्ये आपल्याला प्रश्नही वाचायचंय, आळे करायचंय आणि बरोबर आन्सर पण लिहायचं आहे. आणि आपल्याला जर ॲक्युरेट वेळ काढायचा झाला किंवा स्पेसिफिकली जो आमचा अनुभव आहे, एक साधारणतः पाच ते सहा सेकंद एक बबल फिल करायला लागतात. म्हणजे सहा सेकंद जर याच्यातले हायेस्ट लेवलला गेले तर राहिले तीस सेकंद. म्हणजे तीस सेकंदामध्ये परत तुम्हाला क्वेश्चन रीड करायचा आहे, सगळं फायनल करायचं आहे. मग अशा वेळेस लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुमचा अटेम्प्ट जो असणार आणि एका ओ एम आर बबलला फिल करायला सहा सेकंद लागतात, तर डेफिनेटली तुम्ही जर नव्वदचा केला तर तेवढा लागणार, ऐंशीचा केला तर तेवढा मल्टिप्लाइड बाय लागणार. मग याच्यावरनं एक लक्षात येईल की एक साधारणतः सात ते आठ मिनिटं तुम्ही जर ऐंशी क्वेश्चन सॉल्व्ह केले तर लागतात, आणि तुम्ही जर नव्वद क्वेश्चनला हँडल केलं तर आठ ते नऊ मिनिटं लागतात. आणि तुम्ही म्हणाल सर नाही, आम्ही ॲक्युरेसी आणि अटेम्प्ट एकदम हायेस्ट एंडला असतो, हंड्रेड पैकी हंड्रेड केलं तर डेफिनेटली दहा ते अकरा मिनिटं त्याला लागू शकतात. कशाला? ओ एम आरचा बबल फिल करायला. म्हणजे ह्याचा अर्थ साठ मिनिटापैकी एवढे मिनिटं तुम्हाला साईडला काढावं लागेल जर तुम्ही त्या केसमध्ये हंड्रेड पर्सेंट अटेम्प्टला जात असाल तर. डेफिनेटली हंड्रेड पर्सेंट अटेम्प्टपर्यंत जात नाही आपण, एक ऐंशी ते नव्वदचा चांगला अटेम्प्ट होऊ शकतो. अशा वेळेस ॲक्युरेसी हंड्रेड पर्सेंट असली पाहिजे जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पहिल्याच पासनं तयार ठेवाव्या लागतील. आत्तापासूनच तुम्हाला परफेक्ट माइंडमध्ये बसलं पाहिजे. त्याला सांगा माइंडला, छत्तीस सेकंद आहेत आपल्याकडे, प्रश्न वाचणे, समजून घेणे, योग्य उत्तर काढणे आणि आळे भरणे हा कार्यक्रम त्या छत्तीस सेकंदामध्ये करायचा आहे. आता काही क्वेश्चन सोपे असतात, त्याच्यामध्ये वेळ वाचतो, तो तुम्हाला तिकडे कॅल्क्युलेट करता येतो किंवा यूज करता येतो. ओके, डेफिनेटली टाइम मॅनेजमेंटमध्ये डेली प्लॅनचा खूप महत्त्वाचा भाग आहे. ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता शेड्यूल असलं पाहिजे. आम्ही सांगताना असं सांगतो की तीन तासाचा मॉर्निंगचा स्लॉट आणि तीन तासाचा इव्हनिंगचा स्लॉट हा तुमचा अभ्यासाचा पार्ट असलाच पाहिजे, अपार्ट फ्रॉम कोचिंग. कोचिंग वेगळा भाग. या तीन तासापैकी साधारणतः जे दीड तास आहे ते तुमचं रीडिंग झालं पाहिजे, अर्धा तास हे तुमच्या टेस्ट सॉल्व्ह झाल्या पाहिजे, जे काही इन्फॉर्मेशन असेल, आणि राहिलेला एक तास जो आहे तो तुमचा फक्त आणि फक्त अनालिसिस असला पाहिजे की काय चुकलं, वाचूनही काय चुकलं, वाचलंय समजलं नाही, वाचलं पण काहीतरी भलतंच आलं एक्झाममध्ये किंवा टेस्टमध्ये, क्वेश्चन काहीतरी वेगळाच होता, रिलेटेड होता पण काहीतरी आठवलं नाही, काही फॉर्म्युला आठवला नाही, काही फिगर व्हॅल्यूज फॅक्ट्स आठवल्याच नाहीत. हे सगळं अनालिसिस जेवढा जास्त तेवढा तुमचा अभ्यास जास्त.
क्वेश्चन आन्सर क्वेश्चन आन्सर करत गेला तर अभ्यास होत नाही, पण अनालिटिकल जेव्हा जाल, त्याचं अनालिसिस कराल, काय चुकलं, आणि हे फक्त तुमचं नाही तुमच्या मित्राचंही काय चुकलं होतं ते जर बघितलं तर डेफिनेटली हा फायदा होईल. तर एक स्लॉट मॉर्निंगचा, एक स्लॉट इव्हनिंगचा. डेफिनेटली सुरुवातीला काही टेस्ट वगैरे तुम्ही डायरेक्ट सुरूच नाही करणार तर अभ्यासाचा वेळ तुम्ही जास्त घेऊ शकता, पण डेली प्लॅन तुमचा हा असला पाहिजे. P Y Q mock test ह्या असल्याच पाहिजेत. पण आता एक लक्षात ठेवायचं की जर सपोज तुम्ही test specifically M C Q solve करणार असाल तर ओ एम आर शीट मिळतात बघा रेडीमेड एम पी एस सीच्या ज्या स्टँडर्ड व्हॅल्यूजच्या किंवा साईजच्या असतात त्या तुम्हाला वेबसाईटवरती मिळून जाईल. कुठल्याही वेबसाईटवर तुम्ही टाकलं तरी त्याच्या दहा बारा प्रिंट, शंभर तीनशे दीडशे प्रिंटच घेऊन ठेवायच्या. एक जरी क्वेश्चन तुम्ही बघितला की आळं करताना तिथेच करायचं, म्हणजे तुम्हाला त्याची प्रॅक्टिस होईल. परत एकदा सांगतो विद्यार्थी मित्रांनो, ड्रीम करा रँकसाठी, सिलेक्शनसाठी नाही. आणि सिलेक्शनपेक्षा रँकसाठी जर थॉट प्रोसेस करायची असेल तर ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की काही विद्यार्थी तिथपर्यंत जातही नाही, त्याच्याबद्दल विचार करत नाही, अशा गोष्टी म्हणजे टाइम मॅनेजमेंटला तुम्हाला कराव्या लागणार आहे. सिलेक्शन्स आहे दोन हजार अठरा असेल, दोन हजार बावीस असेल, जास्तीत जास्त सिलेक्शन्स महाराष्ट्रामध्ये आपले आहेत. रँकर जे आहेत पहिले ते आपले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती ह्या सगळ्या मुलाखती, या सगळ्या विद्यार्थ्यांचे मनोगत, यांचा सत्कार आणि त्यांचे मॉक सुद्धा हे सगळं आपल्या याच्यामध्ये आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही तयारी करणार असाल तर एक टाउन प्लॅनिंगचं प्रिव्हियस इयरचं पुस्तक दोन हजार तेरा ते दोन हजार बावीस पर्यंतचे सगळे क्वेश्चन्स त्याच्यामध्ये आहे, एक्सप्लेनेशन सुद्धा आहे आणि कॉम्प्रेहेन्सिव्ह नोट्ससाठी हा एक सेट आहे आपल्या Infinity Academy books dot com जी वेबसाईट आहे त्याच्यावरती तुम्हाला मिळेल. तुम्ही जर पुण्यात असाल तर तुम्ही डायरेक्टली पुण्यामध्ये मानकरवाडा Infinity Academy जिथे आहे, मानकरवाडा पत्रे मारुती चौक नारायणपेठ, इथे तुम्ही येऊ शकता आणि पर्सनली हे सेट किंवा हे पुस्तक घेऊ शकता. जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल आणि बॅच जॉईन करायची असेल तर ऑफलाईन बॅच फक्त आणि फक्त पुण्यामध्ये आहे. ऑनलाईन बॅच तुम्ही तुमच्या लोकेशनवर नाही करू शकता. या बॅचची जर माहिती पाहिजे असेल तर सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा किंवा दुसरा संपर्क क्रमांक आहे nine six nine nine eight nine seven zero seven zero या क्रमांकावरती तुम्ही संपर्क करू शकता. तुम्हाला सगळी माहिती जी आहे ती माहिती मिळेल. आतापर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला, आमच्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्मला फॉलो करतात, सबस्क्राईब करतात आणि तुम्ही अजूनही केलं नसेल तर नक्की आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन पडतील आणि एका डिव्हाइसवरनं केलं असेल तर अजून डिव्हाइसवरनं करा, पण तुमच्या मित्रांना सुद्धा ही लिंक शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, thank you, thank you so much.